लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या दोन आरोपींना न्यायालयानं वीस वर्ष सश्रम कारावास आणि पंचेचाळीस हजार रुपये दंड ठोठावलेला आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध बालकांचे लैंगिक शोषण आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या निकालाची माहिती अभियोग कक्षाकडून देण्यात आली आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सप्टेंबर दोन हजार एकोणीस ते डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत हा गुन्हा घडलेला होता. या गुन्ह्यात वसंत गांगोडे आणि हरिदास राऊत उर्फ सोनू या आरोपींना न्यायालयानं दोषी ठरवलेलं आहे. अल्पवयीन मुलगी प्रसाधनगृहात जात असताना बळजबरीनं पाठोपाठ शिरून वसंत गांगोडेनं दरवाजाची कडी आतून बंद करीत तिच्यावर अत्याचार केला. दुसरा आरोपी पीडितेच्या शाळेत शिक्षण घेत होता. त्यानं पीडितेच्या घरात तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडिता गरोदर झाली. याबाबत कुठे वाच्यता केल्यास आरोपीने तिला जीवे मारण्याची धमकी दिली. दहा दिवसांनी आरोपीनं पुन्हा असाच प्रकार केला. या प्रकरणी दोघांविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुरू होती. न्यायालयानं तक्रारदार, साक्षीदार, पंच यांनी दिलेली साक्ष, तपासणी अंमलदारांनी सादर केलेले परिस्थितीजन्य पुराव्याला अनुसरून विविध कलमान्वये आरोपींना शिक्षा सुनावली आहे. वसंत गांगोडेला बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यातील तीन कलमान्वये प्रत्येकी वीस वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येकी दहा हजार रुपये आणि अन्य एका कलमाद्वारे एक वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तर हरिदास राऊतला वीस वर्षे सश्रम कारावास आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त अभियोक्ता म्हणून सुलभा सांगळे यांनी कामकाज पाहिले. Bureau report, Nashik news, Nashik.